आजकाल खूप लोक जास्त विचार करण्याच्या समस्येला सामोरे जातात. या लोकांच्या मनात एकच प्रश्न वारंवार येत असतो, तो म्हणजे हे कसे थांबवता येईल? हाच प्रश्न सारखा त्यांच्या मनात का येतो? यामागे सुद्धा काही कारणं आहेत. जास्त विचार करण्याची सवय माणसाच्या आयुष्यातील आनंद संपवून टाकते. वैज्ञानिकदृष्ट्या ही वस्तुस्थिती आहे की जे लोक साधारणपणे विचार करतात त्यांचा मेंदू चांगल्या प्रकारे काम करतो. याउलट जे लोक जास्त विचार करतात त्यांचा I Q सतत कमी होत राहतो. विद्यार्थी असोत किंवा जॉब करणारे प्रोफेशनल, आयु आपल्यातले खूप जण या समस्येतून जात असतात. एखाद्या माणसाला काहीही विचार न करता शांत राहणे खूप कठीण आहे, कारण कसले ना कसले विचार आपल्या मनात येतच राहतात. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचा विचार करत असतो आणि अचानक दुसरा विचार आपल्या मनात येतो, तिकडे लक्ष जातच असताना परत तिसरा विचार मनात येतो. हे असंच चालत राहतं आणि याचा मनावर परिणाम होतो. जर विद्यार्थी असाल तर गुणांचं टेन्शन, जर जॉब करणारे असाल तर कामाचे टेन्शन, या अशा गोष्टींमुळे आपले मन नेहमी कशाचा ना कशाचा विचार करतच असते. जास्त विचार करण्याची सवय आपल्याला कमजोर आणि सुखी जीवन संपवणारी बनवते. स्टॅनफोर्डने केलेल्या अभ्यासात हे आढळून आले आहे की जास्त विचार करण्याची सवय मेंदूची क्रिएटिव्हिटी कमी करते आणि मनाला कमकुवत बनवते. जास्त विचार करणे आपल्या न्यूरॉन्सच्या कार्यक्षमतेवर सुद्धा परिणाम करते. वैज्ञानिक संशोधनानुसार माणसाच्या मनात जवळपास सत्तर हजार विचार येतात. त्यातले पंच्याण्णव टक्के विचार काहीच कामाचे नसतात. खूप वेळा आपल्याबरोबर असं होतं की समस्येवर उपाय एकदम सोपा असतो, पण आपण त्याच्यावर इतका विचार करतो की समस्या अजूनच वाढवून बसतो. एक जाणीवेतून जास्त विचार करण्याची सवय कशी थांबवू शकतो? आपल्या डोक्यामध्ये काय चालू आहे याची जाणीव असणे फार महत्त्वाचे आहे. हे भलेही खूप सोपे वाटत असेल, पण आपल्या हे लक्षात सुद्धा येत नाही की आपल्या डोक्यात काही नकारात्मक विचार सुद्धा चालू असतात आणि आपण त्यांच्याकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष करून असे वावरतो जसे सगळे ठीक आहे. तुम्ही जास्त विचार करत असाल, नकारात्मक विचार करत असाल तर प्रथम ते मान्य करा, कारण आपण जोपर्यंत एखादी गोष्ट मान्य करत नाही तोपर्यंत आपण ती बदलू शकत नाही. जेव्हा आपण आपल्या मनाला जे होत आहे त्याची जाणीव करून देतो, हे मान्य करतो की ते योग्य नाही, तेव्हाच बदलाला खरी सुरुवात होते. तुम्ही एखादी डायरी जवळ बाळगू शकता. जेव्हा जो विचार मनात येईल लिहून काढा. सगळेच नाही लिहिता आले तरी चालतील, पण जे लक्षात येणाऱ्यासारखे आहेत ते लिहा. मग ते नकारात्मक असोत किंवा सकारात्मक, याने फरक पडत नाही.
यामुळे आपल्याला आपल्या मनात काय चालू आहे हे समजण्यासाठी मदत होईल. त्यानंतर ते बदलणं सोपं होऊन जाईल, कारण आता तुम्हाला माहीत आहे की आपल्या मनात नक्की काय चालू आहे. दोन, मेडिटेशन करून जास्त विचार करणे कसे थांबवता येईल? मेडिटेशन करणे आरोग्यासाठी चांगले आहे आणि ते केलेच पाहिजे. फक्त म्हणून मेडिटेशन करू नका नका मेडिटेशन करा, कारण आपल्याला जे हवे आहे ते मिळवण्यासाठी हे खरंच मदत करते. जेव्हा आपण आपल्या मनाला लक्ष केंद्रित करण्यासाठी टेक्निक्स वापरून प्रशि प्रशिक्षित करतो, जसे दहा मिनिट श्वासावर लक्ष केंद्रित करणे, मन भरकटत असेल तर त्याला पुन्हा मागे आणतो, तेव्हा हळूहळू आपण आपल्या मनावर ताबा मिळवतो. लक्षात ठेवा, जर आपण आपल्या मनावर ताबा मिळवला नाही तर आपले मन आपल्यावर ताबा मिळवेल आणि हे फक्त आपल्या मानसिक आरोग्यावरच परिणाम करणार करणार नाही तर संपूर्ण आयुष्यावर परिणाम करेल. त्यामुळे मनाला त ताब्यात ठेवा आणि मेडिटेशन यावर खरंच काम करते. जर पहिल्या काही दिवसात लक्ष केंद्रित करणे जमले नाही तर निराश होऊ नका. निय नियमबद्ध व्हा आणि रोज मेडिटेशन करत राहा. हा जास्त विचार करण्याच्या सवयीला सोडवणारा खात्रीशीर मार्ग आहे. तीन, नेहमीच्या कामांवर लक्ष केंद्रित करा. लक्ष केंद्रित करण्याचा दुसरा मार्ग म्हणजे जे काम करताय त्यामध्ये आपले पूर्ण लक्ष केंद्रित करा. जेव्हा तुम्ही आता जे काम करताय त्याकडे लक्ष देता आणि काय काम करताय याची जाणीव ठेवून मनातील विचारांच्या जाळ्यात अडकत नाही, तेव्हा तुम्ही खरे मनावर ताबा मिळवण्यासाठी समर्थ होता. जेव्हा बाहेर फिरायला जाता तेव्हा हवेत लांब श्वास घ्या आणि तुमचे पूर्ण लक्ष वातावरणावर केंद्रित करा. स्वतःला डोक्यातल्या वि विचारांमध्ये अडकवून भरकटलेल्यासारखे फिरू देऊ नका. जरी तुम्ही काहीतरी साधे काम करत असाल, जसे व्हिडिओ बघणे, तेव्हा खरंच तो व्हिडिओ बघा, मनातल्या गोंधळाला विराम द्या. जेव्हा तुम्ही हे रोज कराल तेव्हा तुम्हाला याची सवय होईल आणि ही जास्त विचार करण्याची सवय कधी जाईल कळणार सुद्धा नाही. किंवा कधी कधी विचार चालू असताना सुद्धा तुम्ही तुमच्या कामावर लक्ष देऊ शकाल. चार, स्वतःला स्वतःच्या विचारांपासून वेगळे करा. हे काम तुम्ही मनाला प्रशिक्षित करत असतानाच करू शकता. तुमचे विचार तुम्हाला हानी तेव्हाच पोहोचवू शकतात जेव्हा आपण त्यांना आपल्या आयुष्याशी जोडायला लागतो आणि आपलं आयुष्य आपल्या विचारांचं प्रतिरूप समजायला लागतो. तुमच्या विचारांचे नियंत्रण तुमच्या हातात आहे आणि तुम्ही ते बदलू शकता याची जाणीव जेव्हा तुम्ही स्वतःला करून देता तेव्हा तुम्ही तुमच्या मनावर प्रचंड शक्ती मिळवता. तुम्ही तुमच्या विचारांच्या मदतीने कार्यक्षम होऊ शकता, पण जर तुम्ही तुमच्या विचारांच्या ताब्यात आलात तर मात्र तुम्हाला जसे आयुष्य हवे आहे तसे मिळवणे कठीण होईल. त्यामुळे तुमच्या विचारांना योग्य दिशा देणे आणि स्वतःच्या विचारांवर ताबा मिळवणे खूप महत्त्वाचे आहे. पाच. सकारात्मकतेतून जास्त विचार करण्याच्या सवयीपासून कसे दूर राहता येईल? माणसं जास्त विचार करतात कारण गोष्टी आपल्या मनासारख्या झाल्या तर कसा अनुभव येईल आणि तेच विचार सतत समोर ठेवण्याऐवजी ते गोष्टी विरुद्ध दिशेला जातील याला घाबरतात आणि काळजी करायला लागतात. जास्त विचार केल्याने आपल्याला धोका तेव्हा निर्माण होतो जेव्हा ते नकारात्मक असतील. इथे मूळ प्रश्न हा आहे की विचारांची दिशा नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे कशी वळवावी. सकारात्मक विचार करणे जास्त विचार करण्याची सवयसुद्धा कमी करू शकते. सहा. वर्तमानावर लक्ष केंद्रित करा. जास्त विचार करण्यातील महत्त्वाचा भाग म्हणजे तुम्ही भूतकाळ बदलू शकत नाही आणि सारखा सारखा त्याचा विचार केल्याने त्यामध्ये काहीही बदल होणार नाहीत. आपल्या भूतकाळातील चुकांतून शिकणे आणि स्वतःची प्रगती करणे फार महत्त्वाचे आहे, पण त्या चुका परत परत आठवून आणि घडून गेलेल्या गोष्टींबद्दल विचार करून काहीच हाती लागणार नाही. जेव्हा तुमच्या हे लक्षात येईल की भूतकाळापासून जे शिकायचं ते तुम्ही शिकला आहात, तेव्हा भूतकाळातील आठवणींना मागे सोडा. जेव्हा कधीही त्या आठवणी जाग्या होतील तेव्हा मन दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न करा. तुमचे पूर्ण लक्ष वर्तमानाकडे द्या, जो तुम्हाला हवा तसा बदलण्याची तुमच्याकडे ताकद आहे. लक्षात ठेवा, जास्त विचार करणे हे नकारात्मक विचारांबद्दल असते आणि त्यामुळे ही वाईट सवय आहे. त्यामुळे वरती दिलेल्या टिप्स नक्की वापरून बघा. तुम्ही नक्की तुमचे विचार समजायला लागाल, त्यांना तुमच्याप्रमाणे बदलाल आणि स्वतःला या मनातील युद्धापासून नक्की वेगळे करू शकाल. हे विचार जर आवडले असतील आणि असेच विचार जर मोटिवेशनल विचार जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये अजून मोटिवेशनल स्टोरी असे तुम्ही कमेंट करू शकता. Thank you so much. Thank you.